नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणीत संविधानाच्या प्रती विटंबना, दगडफेक, एसटी बससेवा बंद, संतप्त जमावाकडून रेल्वे रोखली. आज सायंकाळी चार तीसच्या सुमारास परभणी शहरातील रेल्वे स्थानक रोड जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात ठेवण्यात आलेली संविधानाच्या प्रतीची समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आल्यामुळे परभणी शहरात तणाव निर्माण झाला असून सायंकाळी बाजारपेठ बंद करण्यात आली. घडलेल्या घटनेमुळे आंबेडकरी अनुयायी प्रचंड संतप्त झाले. प्रचंड घोषणाबाजी झाली. उभ्या असलेल्या गाड्यावर दगडफेक करण्यात आली. संतप्त जमावाकडून परभणीची रेल्वे स्थानकात जाऊन मुंबईकडे जाणारी नंदीग्राम एक्सप्रेस रोखण्यात आली. संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला पोलिसांनी अटक केली आहे. परभणी शहराकडे येणाऱ्या एस टी बसेस बाहेरच थांबविण्यात आल्या असून परभणी स्थानकातून एस टी बसेसची सेवा बंद करण्यात आली आहे. दक्षता म्हणून बसस्थानकावरील सर्व एस टी बसेस डेपोमध्ये लावण्यात आल्या आहेत. अचानक बस सेवा बंद झाल्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला आहे. विटंबना झाल्याची बातमी परभणी शहरात वाऱ्यासारखी पसरली. हजारो आंबेडकरी अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात दाखल झाले. यावेळी पुतळा परिसरामध्ये आंबेडकरी अनुयायांनी धरणे आंदोलनही करणे आणि रस्ता रोको आंदोलन कर केली. आंबेडकरी अनुयायाच्या घेतलेल्या ह्या परभणी न्यूजच्या वतीने प्रतिक्रिया.
घटना घडली याच्यासाठी एकच मी विनंती करतो एस पी साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला की ह्या घटनेचा मास्टर माइंड कोण आहे हे आठ दिवसाच्या आत त्यांना आम्हाला गवसून द्यावा, निकाल लावावा, नाहीतर आठ दिवसाच्या नंतर परभणी आठ दिवस बंद करण्यात येईल. हे आंबेडकर जनतेचं आजच तुम्हाला आव्हान देत आहे. हां.
त्या ठिकाणी लक्ष घालायला पाहिजे. असे जर कधी मनस मानसिक रुग्ण आणि दारू पिणारे रुग्ण जर आमच्या महापुरुषांवर हात टाकत असतील तर ही खेदजनक बाब आहे, निषेधार्ह बाब आहे.
भारतवासियांना माझा जय भीम. आज दिनांक दहा डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर जे संविधान आहे ते संविधान एका देशद्रोही देशद्रोही माणसाने ते संविधान फाडून फेकण्याचं काम केलेलं आहे. हे एकट्याचं काम आहे की यामागे खूप मोठं ष षडयंत्र आहे. कारण आजच एक हिंदू बचाव या नावाखाली मोर्चा काढण्यात आला होता. हिंदू बचाव या नावाखाली मोर्चा काढण्यात आला. भारतामध्ये जर असे मोर्चे निघत असतील तर जाती जातीमध्ये विष पेरण्याचं काम प्रशासन करत आहे. आणि जो कोणी देशद्रोही ज्याने संविधानाला हात लावण्याची ताकद केलेली आहे, फाडून फेकण्याचं काम केलेलं आहे, अशा व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवून त्याला फाशीची शिक्षा देऊन त्या भारताला दाखवून दिलं पाहिजे की संविधान हात लावणाऱ्या माणसाचं काय होतं. आणि आज आम्ही उद्या अकरा तारखेला परभणी बंद केलेली आहे, हे महाराष्ट्रामध्ये नोंदीत असावं. आणि जे I witness आहेत, जे संविधान फाडताना त्या माणसाला पाहिलेलं आहे, ते आज माझ्यासोबत आहेत. प्रशासनाचा आम्ही निषेध करतो, पोलीस प्रशासनाचा आम्ही निषेध करतो.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर संविधानाचं पुस्तक होतं. त्या पुस्तकाचा एका मनोरुग्णाने, मानसिक रुग्णाने, दारू पिणाऱ्या माणसाने तोडफोड केलेली आहे. त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. उद्या परभणी बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्व संविधानप्रेमी नागरिकांनी सहभागी व्हावं. ज्या ठिकाणी पुतळ्याची ज्याला म्हणता येईल सेक्युरिटी आहे, ती सेक्युरिटी जिल्हा प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही, सोबतच पोलीस प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही, नगरपालिका प्रशासन तर अतिशय झोपेमध्ये आहे. सर्व महापुरुषांचे पुतळे हे आमचं आदरस्थान आहे. या ठिकाणी सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला सेक्युरिटी मिळावी ही आमची या ठिकाणी या मागणी असेल. यापुढे जर अशी घटना घडली तर या परभणीचं आज उद्या बंद आहे, आत्ता बंद आहे, हजारो कोटी रुपयाचं नुकसान होऊ शकतं, हे प्रशासनाने लक्षात घ्यावं. या ठिकाणी पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि त्या मनोरुग्णाला मोठ्या चांगली फाशी सजा व्हावी ही या ठिकाणी विनंती करतो. जय भीम.
या परभणी शहरामध्ये एका विशिष्ट जातीच्या लोकांनी मोर्चा आयोजित केला होता. त्या मोर्चामध्ये भडकाऊ भाषणं करून काही मातेपुरी लोकांचं डोकं फिरवण्याचं काम त्या जातीवादी लोकांकडून चालू आहे आणि त्याचीच ही प्रतिकृती म्हणून प्रतिक्रिया म्हणून आज रेल्वे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या बाजूला समोर संविधानाची जी प्रतिकृती ठेवलेली आहे ती त्या मातेपुरींनी खाली पाडून लातानं फोडून काढण्याचं काम केलं. या ठिकाणी मी इथल्या जातीवादी लोकांना एक इशारा देतो, तुम्ही वेळ काळ ठिकाण तुम्ही ठरवा, आम्हाला कुठं तुमच्यासोबत खेटायचं तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही यायला तयार आहोत. पण असा गांडू चाळे या लोकांनी बंद केले पाहिजे, एवढेच मी तुम्हाला या ठिकाणावरून सांगतो.
चा जाहीर निषेध करतो. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परभणीतील मुख्य चौकामध्ये आहे. समोरच जिल्हाधिकारी कार्यालय आहे, त्याच्या बाजूला तहसील कार्यालय आहे आणि त्याच्या बाजूला महानगरपालिका आणि उजव्या बाजूला कोर्ट आहे. जर एवढ्या मुख्य ठिकाणी जर कोणी येऊन बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ संविधानाच्या पुस्तकाची नासधूस करत आहेत तर या ठिकाणचं पोलीस प्रशासन काय करत आहे? म्हणून मी या घटनेसोबतच परभणी जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक यांचा सुद्धा धिक्कार करतो. सोबतच परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी की जे व्यवस्थितपणे परभणी सांभाळू शकत नाहीत त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी जाहीर धिक्कार करतो. आणि या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाच्या नावाखाली काम करण्यात आलेलं आहे, पण या ठिकाणी कुठलीही सिक्युरिटी नाही. जे बाबासाहेबांचे संविधानाचं पुस्तक आहे त्या पुस्तकाला आदर ठेवलेला आहे, कोण्याही ठिकाणी बांधलेलं नाही, त्याची सिक्युरिटी केलेली नाही, केवळ आणि केवळ ठेवलेलं आहे. आणि त्या ठेवलेल्या असल्यामुळं ते पुस्तक घेऊन रस्त्यावर टाकून त्या पुस्तकाची नासधूस करण्यात आलेली आहे. आणि हा एक प्रकारचा जाणून बुजून ठरवून केलेला कट असू शकतो. या माध्यमातून समाजामध्ये वाद वाढवायचा, दंगली करायचं काम हे लोक करत आहेत असा आम्हाला संशय आहे. आणि ज्या संबंधित गुत्तेदारांनी काम सुद्धा केलं ते काम अत्यंत या ठिकाणी चुकीचे केलेलं आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी सेक्युरिटी आहे, पण कुठलाही या ठिकाणी सेक्युरिटीसाठी कोणीही दिसत नाही. या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत म्हणतात, पण आज घडीला ते सीसीटीव्ही कॅमेरे चालू आहेत का नाही हे माहित नाही.
त्यांना संविधानाचं पुस्तक फेकलं रोडवर.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव राजू कांबळे आहे साहेब.
हां.
मी माझे मी रिक्षा चालवतो. मी असं ॲटो टर्न घेऊ लागलो, त्यांना माझ्यासमोर फेकलं. फेकल्याच्या नंतर त्यांना डायरेक्ट मी म्हणलं का फेकलं, तर त्यांना माझ्यावर पहिले मारहाण केली, नंतर मग मी मारहाण केली. पण पुतळ्याला प्रशासन भेटायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी चार पोलीसवाले किंवा महापालिकेचे कर्मचारी भेटायला पाहिजे, हे आमचं असं आहे. पण आज काही जर झालं, ब- बाबा संविधानाचा अपमान होऊ नये. आणि बाबासाहेब आंबेडकर ही लय मोठी हस्ती आहे जगाची, भारताची.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.